तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण बघणार आहोत राजमा या पिकावर शेवटची फवारणी कोणती करावी, जेणे की आपली मित्रांनो शेंग पोखरणारी अळी असेल, पान पोखरणारी अळी असेल किंवा मित्रांनो 50% फुलावस्थेत असेल आणि 50% शेंग अवस्थेत असेल तर जे 50% फुलं आहेत त्यांची चांगली सेटिंग 50 शेंगामध्ये व्हावं यासाठी आपण ही फवारणी करणार आहोत मित्रांनो. तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो बघणार आहोत की या अवस्थेत कोणती फवारणी करावी. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला शेंग दाणा पोसण्यासाठी काय उपाययोजना करू शकतो आपण, कोणता विद्राव्य खत घेऊ शकतो, तेच मित्रांनो या संपूर्ण व्हिडिओत आपण ते बघणार आहोत. तर मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो शेंग पोखरणाऱ्या अळीचा जर प्रादुर्भाव असेल तर आपल्याला मित्रांनो एक FMC कंपनीचं कोराजन म्हणून हे येतं, ते तुम्ही मित्रांनो घेऊ शकता. प्रति 20 लिटरसाठी 8 ml Coragen घ्यायचे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो पान पोखरणारी अळी जर असेल, शेंग पोखरणारी अळी नसेल किंवा नुसतं पान पोखरणारी अळी असेल तर तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोइट 5% SG या कंटेंटचं देखील अळीनाशक तुम्ही घेऊ शकता. इमामॅक्टिन घेताना मित्रांनो 20 लिटरसाठी प्रति 12 ग्रॅम तुम्ही इमामॅक्टिन घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो विद्राव्य खताचा जर विचार केला आपला शेंगदाणा पोसण्यासाठी किंवा मित्रांनो शेंगाचा आकार चांगला होण्यासाठी आपण कोणतं विद्राव्य खत घ्यायचं आहे मित्रांनो, या फवारणीमध्ये तुम्ही 0050 या विद्राव्य खताचा देखील वापर करू शकता. 0050चा विचार केला मित्रांनो तर प्रति 20 लिटरसाठी 0050 100 ग्रॅम घ्यायचे. त्याचबरोबर मित्रांनो विद्राव्य खत 0050 उपलब्ध नसेल तर तुम्ही 13045 हे विद्राव्य खतसुद्धा घेऊ शकता. याचा प्रमाणाचा देखील विचार केला तर मित्रांनो हे पण 20 लिटरसाठी आपल्याला 100 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे एक अळीनाशक आणि एक विद्राव्य खत आपल्याला दोन्ही मिळून शेवटची फवारणी मित्रांनो राजमा पिकावर करायची. याचा रिझल्ट जर विचार केला मित्रांनो तर आपल्याला जी शेंग पोखरणारी अळी नष्ट झालेली दिसेल आणि त्याचबरोबर आपल्या शेंगातील जो दाणा असतो तो पोसण्यास खूप अशी चांगली मदत होईल. याचा खूप भारी रिझल्ट आहे मित्रांनो. तुम्ही अळीनाशक कोणतंही एक घ्या, जास्त जर अळीचा प्रादुर्भाव नसेल तर तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोइट घेतलं तरी चालेल आणि विद्राव्य खत 0050च घ्या. 100% जर शेंगात असेल तर 0050 घ्या, नाहीतर मित्रांनो 50% फुलावस्थेत असेल आणि 50% शेंगावस्थेत असेल तर तुम्ही 05234 हे विद्राव्य खत देखील घेतलं तरी चालते मित्रांनो. अशा प्रकारे कोणतेही एक विद्राव्य खत घ्या आणि कोणतंही एक अळीनाशक घ्या आणि आपल्या पिकावर मित्रांनो शेवटची राजमा पिकावर फवारणी करा. धन्यवाद.